नमस्कार बालमित्रांनो, मराठी बालभारती इयत्ता पहिली यामध्ये आज आपण पाठ क्रमांक 9 जो आपला पहिला अक्षरगट आहे क म ल अ आ आणि कान्याचं स्वरचिन्ह दिलेलं आहे, त्या पाठाविषयी आपण माहिती पाहणार आहात. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर विद्यार्थी मित्रांनो, चित्र बघ, नावे सांग व दाखव. यामध्ये आपल्याला ल हे अक्षर पाहायचं आहे. पहा, लसूण, त्यानंतर पालक आणि ढाल. परत ल लसूण, यामध्ये ल पहा पहिला आहे, त्यानंतर पालक यामध्ये ल मध्यभागी आहे आणि ढाल यामध्ये ल हा शेवटी आहे. पुढे आहे पहा, ल आवाज ऐक, ल अक्षर पहा, ल अक्षराला गोल कर. तर आता ढगामध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे शब्द दिलेले आहेत, त्यामध्ये आपल्याला ल अक्षर कुठे आहे ते ऐकायचं आहे, त्याचं अक्षर पाहायचं आहे लचं आणि ल ला गोल करायचं आहे. तर मी पहा अक्षर वाचतो. बैल यामध्ये ल हा शेवटी दिलेला आहे, तर ल ला आपण या ठिकाणी गोल केलेला आहे. त्यानंतर पेला यामध्ये ल दुसरा आहे, ल ला या ठिकाणी गोल केलेला आहे. गाल या शब्दामध्ये देखील ल अक्षर हे शेवटी आलेलं आहे, आपण ल ला गोल करूया. लाडू यामध्ये ल हे पहिलं आहे, आपण ल अक्षराला या ठिकाणी गोल करूया. त्यानंतर पुढील ढग पहा, यामध्ये देखील काही शब्द आहेत. मला यामध्ये ल हा दुसरा आहे, त्या ठिकाणी आपण ल ला गोल करूया. वेल यामध्ये देखील ल अक्षर हे दुसरा अक्षर आहे, या ठिकाणी ल ला आपण गोल करूया. लांब यामध्ये ल अक्षर सुरुवातीलाच आलेलं आहे, आपण ल ला गोल करूया. लाल यामध्ये ल ध्वनी आपल्याला दोन वेळा आवाज येतो, म्हणजे ल ला पहिला पण ल आहे, दुसरा पण ल आहे, आपण दोन्ही ठिकाणी याला काय करायचं आहे, गोल करायचं आहे. त्यानंतर पुढे पहा आपल्या सरावासाठी दिलेला आहे गिरव, लिही व मन. तर ल देखील कशा प्रकारे काढायचं आहे त्याबाबतचे 4 स्ट्रोक आपल्याला या ठिकाणी दिले आहेत. हा पहिला स्ट्रोक, हा दुसरा, उभा तिसरा आणि आडवी रेषावर चौथा स्ट्रोक. त्यानंतर आपल्याला ह्या ल गिरवायचा आहे. या ठिकाणी आपल्याला 3 ल काढून दिलेत, आपण त्याला सुरुवातीला गिरवूया. हे तिन्ही ल गिरवल्याच्या नंतर त्याचप्रमाणे आपल्याला पहिला स्ट्रोक, दुसरा स्ट्रोक, तिसरा आणि चौथा अशा प्रकारे आपल्याला ल अक्षर हे काढायचं आहे. ल अक्षर काढत काढत आपल्याला लचा उच्चार देखील करायचा आहे, ल म्हणायचं देखील आहे. तर आता आपण ल लसणाचा हे अक्षर या ठिकाणी आपण ऐकलं, त्या कशा प्रकारे असतो त्याचा आकार पाहिला, तसेच गिरवलं देखील आणि स्वतः म्हणत देखील आपण लचा उच्चार करत करत आपण ते लिहिलं देखील आहे. पुढे आहे पहा, शब्द ऐक, शब्दातून अक्षराचे ध्वनी वेगळे कर, शब्दातील अक्षरा इतक्या टाळ्या वाजव. या ठिकाणी आपल्याला एक उदाहरण दिलंय पहा, जसे आता आपण शब्द ऐकूया मासा. मासा या शब्दामध्ये दोन अक्षर आहेत, मा आणि सा, म्हणून आपण दोन टाळ्या वाजवूया, 1 2. त्याच प्रकारे क प या शब्दामध्ये देखील क आणि प हे दोन ध्वनी वेगवेगळे आहेत, दोन अक्षरे वेगळे आहेत, ते आपण वेगवेगळे करूया आणि दोन टाळ्या वाजवूया, 1 2.
त्यानंतर पुढे जर पाहिलं तर तिसरा शब्द आपला रुमाल. यामध्ये तीन अक्षर आहेत, ते आपण वेगळे करूया. रु मा ल. पहा, रुमाल या शब्दामध्ये तीन अक्षर असल्यामुळे आपण तीन टाळ्या वाजवायच्या आहेत. रु मा ल. त्यानंतर चौथा शब्द आहे म ल म. आता या ठिकाणी देखील आपले तीन अक्षर आहेत, आपण ते वेगवेगळे करूया. म ल म आणि तीन टाळ्या वाजवायच्या. म ल म. अशा प्रकारे आपण टाळ्या वाजव ही शब्दातील अक्षरा इतक्या टाळ्या वाजव ही कृती पूर्ण केली आहे. त्यानंतर पुढे दुसरी एक कृती दिली आहे पहा, अक्षरे जुळवून शब्द तयार कर आणि शब्द सांगून उडी मार. तर आता जसे की एक उदाहरण दिले पहा, म का हे दोन अक्षरे दिले आहेत, आपण त्याला जोडायचं आहे. त्या दोन्ही अक्षराला जोडल्यानंतर काय शब्द तयार होईल? मका. आणि मका शब्द तयार करून आपण एक उडी मारायची आहे अशा प्रकारे. त्यानंतर दुसरे अक्षर गट दिला आपल्याला पा ल क. तीन अक्षरं दिलेत, आपण त्यांना जुळवायचं आहे आणि शब्द तयार होईल पालक. आणि आपण पालक शब्दाचा उच्चार करायचा आहे, एक उडी मारायची आहे अशा प्रकारे. त्यानंतर पुढे आहे लाडू. दोन आपल्याला अक्षरं दिले आहेत, त्यांना आपण एकत्र जोडूया, शब्द तयार होईल लाडू आणि आपण एक उडी मारायची आहे अशा प्रकारे. आणि चौथा शब्द दिला आहे भाकरी. चौथा अक्षरगट दिलेला आहे भाकरी. तर आता आपण भाकरी ह्या अक्षरांना एकत्र करूया, शब्द होईल भाकरी आणि आपण एक उडी मारायची आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी पहिलीचा जो आपल्याला नववा पाठ आहे क म ल अ आ आणि काना, तर हा जो आपल्याला पहिला अक्षरगट दिला आहे त्यातील आपण विविध अक्षरांची ओळख करून घेतली. ते अक्षर कशा प्रकारे आपण त्यांचा उच्चार करायचा आहे, त्याचबरोबर ते अक्षर कशा प्रकारे गिरवायचे आहेत, लिहायचे आहेत आणि त्या अक्षरापासून काही शब्द कसे बनतात याविषयी देखील माहिती पाहिली. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एकदा भेटूया एका नवीन पाठासह आणि नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.